नमस्कार मंडळी, मी सविता ठकसेन मेहत्रे आज आपणासमोर माझी एक स्वरचित कविता सादर करत आहे. आजच्या कवितेचं शीर्षक आहे क्रांतीसूर्य ज्योतिबा. अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी क्रांती सूर्य जन्म आला. अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी क्रांती सूर्य जन्म आला. साताऱ्यातील कटगुण गावी ऐका ज्योतिबा प्रकटला. मुलींसाठी पहिली शाळा स्थापून पहिल्या स्त्री शिक्षिकेस घडविले. स्त्री शिक्षणाचे महत्त्व त्यांनी जा प्रथम जाणले, मग सांगितले. शिक्षणापासून वंचित समाज आकंठ रूढी परंपरेत बुडालेला. नव क्रांतीची कास धरुणी दत्तक यशवंतास घेतला. दलितांसाठी स्वगृहीचा हौद खुला हो केला. स्पृश्य अस्पृश्यतेचा कलंक मानवतेने धुवून काढला. कष्टकरी मजुरांवरील अन्यायास फोडिली हो वाचा. सत्य शोधक समाज स्थापून नव समाजाचा मांडला ढाचा. महामानवाचे गुरुस्थानी बाबासाहेबांचे गुरुस्थानी शोभे जैसा कोहिनूर. शिव बीज स्थापुनी ज्योती जगी होई अजरामर. मारेंकऱ्यास ठणकावूनी मत परिवर्तन हो केले. प्लेग साथीत उभयतांनी रुग्णांस जीवन दिधले. शिक्षक दिनाचे खरे मानकरी चला वंदन तया करू. शिक्षक दिनाचे खरे मानकरी चला वंदन तया करू. जन्मदिन निमित्ताने विनम्र अभिवादन करू. सावित्री ज्योतींनी हो दिला शिक्षण सेवेचा रे वसा. सावित्री ज्योतींनी दिला शिक्षण सेवेचा रे वसा. आम्ही चालवू पुढे हा ज्ञानदानाचा रे वारसा. आम्ही चालवू पुढे हा ज्ञानदानाचा वारसा. धन्यवाद.